उद्योग क्षेत्रासोबत बैलगाडी क्षेत्रामध्ये आली आणि 7 लाख रुपये किमतीचा विक्रमी करार बैलगाडी क्षेत्रामध्ये केला. अर्जुनचा आणि मालकीन बैलगाडी क्षेत्रामध्ये आली.
सुटला.
त्या 23 नंबर गटच्या विजेत्या ठरल्या उर्मिला माणिक शेठ गायकवाड. उर्मिला ताईंना माझी विनंती आहे आणि सोबत सन्मान्य माणिक शेठ गायकवाड दोघांना माझी विनंती आहे.
38 पळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. 38 मध्ये गाड्यावरती लक्ष द्यायचंय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
मी विनंती करतोय आदरणीय अतुलभाऊ लाहिगडे मित्र परिवाराला या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं उर्मिला माणिक शेठ गायकवाड आणि माणिक शेठ गायकवाड दोघं या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत आहे. रणजित चिंचाळ्याच्या मातीत स्वखर्चानं म्हसोबाचं मंदिर उभं केलं आणि एक महाराष्ट्रातलं देखणं मंदिर उभं करणारा माणिक शेठ गायकवाड बैलगाडी क्षेत्रामध्ये आला आणि आपल्या अर्धांगिनीला खऱ्या अर्थाने.